शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर. जय शिवराय, नमस्कार. रायगड जिल्ह्यातील शिवदेश सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष श्री विजय ठोसर तसेच तुपगाव ग्रामस्थ यांनी जितेंद्र आव्हाड प्रभू श्रीराम यांच्याबद्दल जे चुकीचे वक्तव्य केले आहे याच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्याला चपलीचा मारा करून तसेच त्यांचा पुतळा जाळून आपला निषेध व्यक्त केलेला आहे. जय श्रीराम. बावीस जानेवारी अयोध्येत जिथे मोठा जनसमुदाय एकत्र येणार आहे अशा अशी परिस्थिती असताना जितेंद्र आव्हाड यांचं हे चुकीचं वक्तव्य.
काल जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राच्या संदर्भात जे आक्षेपार्ह विधान केलं शिर्डीमध्ये असल्या पवित्र भूमीत, या जितेंद्र आव्हाडच्या वक्तव्याचा आम्ही तुपगाव ग्रामस्थ सौक विभाग त्याचप्रमाणे गुरव समाजच्या वतीने व संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने या जितेंद्र आव्हाडचा निषेध करतो. अशा या महामूर्ख माणसाने प्रभू रामचंद्र हे मांसाहारी खात होते असे जे विधान केलं आणि ह्याबद्दल यांच्या विधानामुळे संबंध संपूर्ण भारतामधल्या सर्व रामभक्तांच्या ज्या भावना दुखावल्या आणि त्या भावनांचा निषेध करण्यासाठी, यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सगळे तरुण इथे जमलेलो आहेत. आणि परत एकदा असल्या या जितेंद्र आव्हाड नालायकाला जोडो मारो अभियान आता आम्ही हाती घेतलेलं आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, या असल्या महामूर्ख माणसाला जोडे मारून आपण ह्याचा पुतळा दहन करायचा आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
याचा जाहीर निषेध समस्त हिंदू धर्मियांनी केलेला आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला जय श्रीराम.